हाय, मी बोलू का? मी बोलू तर hi friends, welcome back to my channel. तर काल गेलो होतो आम्ही साडी घ्यायला लगनासाठी. तर मी माझी साडी घेऊन आली आहे, कांजीवरममध्येच घेतली आहे, पाच हजाराची होती आणि त्यामध्ये काहीतरी ट्वेंटी पर्सेंट ऑफ होतं, तर ती मला चार हजारामध्ये बसून गेली. तर आज जायचं आहे मला शाहूचा ड्रेस घ्यायला, म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. आता ती साडी तुम्हाला दाखवली असती, पण ती नेमकी पॉलिशिंगला टाकली आहे आणि तर मग त्यामुळे त्यांनी काही दिली नाही, पण मग चार पाच दिवसांनी देणार आहे, तर तुमच्यासोबत पण शेअर करेल मी कांजीवरममध्ये. आणि माझ्यापेक्षा जास्त माझ्या मिस्टरांच्या चॉईसची आहे. आता तुम्ही पण मला सांगा की कशी दिसती ती. काय आणि हे कार्टून खूप विचित्र झालंय आजकाल. मी काहीतरी बोलायला लागले का मध्ये मध्ये येतं आणि अशी गोड गोड स्माईल देतं किंवा तिच्या गप्पा मारतं, जेणेकरून मला काहीच बोलता येत नाही. हां, तर आज जायचंय तिचा ड्रेस घ्यायला, बघूयात तिला कसा ड्रेस भेटतो. आला का तो ड्रेस पण तुमच्यासोबत शेअर करेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काल शनिवार होता तरी पण भैयाला वर्किंग होती, त्यामुळे तो गेला होता दुपारपर्यंत आणि त्यानंतर आम्ही साडी बघायला गेलो, त्यामुळे जरा जास्तच उशीर झाला होता आम्हाला. पण आज सुट्टी आहे दोघांना पण, त्यामुळे घरीच आहेत. आता जवळजवळ तीन वाजले, तर आता म्हटलं लगेच ड्रेस वगैरे चेंज करूयात आणि निघूयात. तर चला बघूयात आज काय काय होतं दिवसभरात, तुमच्यासोबत शेअर करते. स्टेट येऊन काय काय बाय कर त्यांना, बाय कर. माझा ड्रेस बघून जा म्हणा. काय म्हणशील? माझा ड्रेस बघून जा, तोपर्यंत जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. हो हा. पिलूला काय काय खायची? धिरडे. अजून अजून पडली का? बरं उठ उठ उठ, ऐक काय खायचं पिल्लूला? उठ ना बाबा, पिल्लूला काय खायचं? पिल्लूला काय खायचं? धिरडे. आज हा मी बनवलाय उत्तपा आज. याची साईज जरा मोठी झाली आहे, पण हा जरा व्यवस्थित झाला आहे. तर शाहूसाठी बनवला आहे गोड गोड उत्तपा. गोड गोड नाही आहे, तिखट तिखटच आहे. तर केस बघायचे किती मोठे झाले आहेत. केस बघू तुझे कसे झाले. हां, आणि ही फुल स्टाईल. आता थंडी चालू झाली आहे, तिला काल स्वेटर घातलं होतं. तिचं असं म्हणणं आहे की मला दिवसभर स्वेटर राहू दे, आंघोळ करून मग परत ते स्वेटर घातलंय. श्रावा दाखव. आणि केसाचा घोसला झालाय, घोसला बाबा, वरती बघ, घोसला झाला घोसला. रबर लावून देऊ का मग? रबर लावून देऊ का? ठीक आहे. मग तू धिरडे खाणार आहे का? आणि त्याच्यासोबत काय खायचं? धिरडे अजून काय खाणार आहे? भाजी खायची? भाजी केली का पण आईनी? आजी आईनी भाजी केली का तुझ्या? नाही केली, फक्त धिरडे केले.
भाजी नाही केली पल्ली. तर हा असा चिडियाचा घोसला बनून रेडी झालाय आमचा. बघू मला, हे बघा इतके मोठे केस झालेत का बस. पण आता तिच्या मावशीचं लग्न आहे त्यामुळे केस कट करायचा तर काही विषय नाहीये. म्हटलं एक महिनाभर राहू द्या, कारण की कटिंग करायला जर गेलं ना त्यांना किती जरी म्हटलं की कमी केस कट करा तरी पण ते बऱ्यापैकी केस शॉर्ट करतात आणि त्यानंतर मग काही बो वगैरे येणार नाही. त्यामुळं मग केस तर असेच ठेवूयात म्हटलं. तुला आवडतात का तुझे केस? तुझे केस आवडतात का तुला? केस आहेत ना, तुला आवडतात का? आवडतात का तुला? तू कसं गोंडा बांधते, कशी बांधते? इथं बांधते. बर, तर आता माझ्या बहिणीच्या लग्नापर्यंत ठेवणार आहे मी. आणि छान केस वाढले तिचे. पहिल्यांदा एकदा कट केले होते तेव्हा फक्त बॅक साईडचे कट केले होते आणि हे जे फ्रंट साईडचे ना ते त्यांना म्हटलं होतं कट करू नका, त्यामुळे हे जवळजवळ तिच्या इथपर्यंत येत आहेत आणि बॅक साईडचे आहेत ना ते थोडेसे शॉर्टच आहेत.
तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही आलो होतो बाहेर शाहूचा ड्रेस घेण्यासाठी. आता माझी साडी झाली, शाहूचा ड्रेस घेऊन टाकूयात. त्यानंतर फक्त या दोघांचे कपडे घ्यायचे बाकी असतील. तर दोन तीन दुकानं हिंडलो आणि त्यानंतर परत आम्ही काठियावाडमध्येच आलो, कारण की काल साडी पण आम्ही इथंच घेतली होती आणि थोडेसे ब्रँडेड कपडे पण भेटून जातात. तर एक दोन ठिकाणी स्कर्ट वगैरे बघितलं पण ते काही एवढं छान वाटत नव्हतं. आणि इथं पण एक साऊथ इंडियन ड्रेस होता जो की आम्हाला खूप आवडला होता, पण त्यानंतर त्यांनी थोडेसे नेट टाईप घागरे दाखवले, मग तो घागरा जास्त आवडला. तर घागरा बघितला आहे तिच्यासाठी, म्हणजे घेतलाच आहे जवळजवळ, फक्त त्याच्या फिटिंगचा थोडासा इश्यू येत होता. तिला खालचा स्कर्ट मोठा होत होता आणि वरचा टॉप शॉर्ट होत होता. तर त्या ज्या दाखवणाऱ्या होत्या ना त्याच टेलरकडे गेल्या होत्या, म्हणे खाली मी जाऊन विचारून बघते, जर यामध्ये काही कमी जास्त करता आली साईज तर मग ते तुम्हाला घ्यायला काही प्रॉब्लेम नाही. तर तिथून घागरा घेतला तिचा. त्यानंतर मला थोडीशी ज्वेलरी घ्यायची होती, तर इथं शॉपवरती आलो होतो, ज्वेलरी वगैरे घेतली. आणि त्यानंतर मग घरी येताना भैया चायनीज घेऊन आला होता आणि आज मस्त संध्याकाळी चायनीजची पार्टी करून दिवसाचा शेवट केला.
चिवचिव कुठे गेली? मम्मी का गेला? त्याच्या मम्मीकडे गेला का? चिवचिव त्याच्या मम्मीकडे गेला? त्याला बोलव ना, बोलव. तू नको येऊ
जायची जायची जायची.
पिलू, तुला नाही जायची.
Bye bye.
Cut to day two. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी ना श्रावूचं आवरलं होतं, आम्हाला जायचं होतं डीमार्टमध्ये. तर मी तिला चिडवत होते की तुला जायचं नाही आहे, त्यासाठी ती असं रडून नाटक दाखवत होती की मला जायचं आहे किंवा मग हातपाय आपटत होती. तर आम्हाला ते बघून ना खरंच खूप मज्जा वाटत होती, म्हणून मी तिला खूप वेळ चिडवलं आणि ती रडायची आणि तिच्या पप्पाला जाऊन विचारायची, पप्पा जायची आहे ना, किंवा मग भैयाला म्हणायची भैया जायची आहे ना. तर खरंच खूप छान वाटत होतं. तर आज आम्ही तयारी करून चाललो आहे डीमार्टला जायला. आता डीमार्टचा किराणा पण बरेच दिवस झाले होते आम्ही भरून, बरंचसं सामान संपलं होतं. तर म्हटलं चला आता जाऊन येऊयात आणि जे काही सामान आहे ना ते पण घेऊन येऊयात.
चल जायचं ना लवकर. हे बघा आम्हा आमच्या पिलूला बॅग पण आहे. ही तुझी बॅग आहे का?
चला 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 चला. श्रावू बाय बाय श्रावा.
बाय बाय कर.
तिचा मूड ऑफ झालाय. हा मम्मी कुठे?
मिमीकडे
डोळ्यातून पाणी आलंय.
मिमीला नाही न्यायची ना?
चला येतो आम्ही खाली.
त्या दिवशी मी उभा राहिलो होतो ना त्या क्रेडिट मॅनेजर सोबत जायचं तेव्हा ते करून चटकत होतं सकाळीच नऊ वाजता. झाडं बिडं नाही ना वरती काहीच. गाडी
कुठे चालली?
तरी लय लोक घेत तिला माहिती का?
कुठे चाललं पिल्लू? आकू का जायचं? आकू का जायचं? इकडे बघ.
नाही, आपल्याला बाजारात जायचं.
आकू का नाही जायची? आकू का नाही जायची ना? आकू का नाही जायची ना? तिचा लगेच मूड ऑफ होतो. काय हा खायची आहे? नको खाऊ ना. हा हा
चला, आम्ही सामान वगैरे घेऊन आलोय. श्रावूचा ड्रेस मात्र तुम्हाला दाखवायचा राहूनच गेला. आता उ पुढच्या ब्लॉगमध्ये माझी साडी आणि ड्रेस सोबतच दाखवेल. आजच्यासाठी बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.